ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पा अंतर्गत कोपरखैरणे मुंबई येथील स्वामींचे लाडके सेवेकरी दाम्पत्य श्री एकनाथदादा कडवेकर व सौ अंकिताताई कडवेकर यांची कन्या कुमारी श्रावणी हिच्या वाढदिवसानिमित्त तिला श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपा आशीर्वाद लाभावा यासाठी सौ स्मिताताई चव्हाण व सौ मंजुषाताई चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या कुटुंबियांकडून व शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या स्वामी सेवेकऱ्यांकडून एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे शुभेच्छारूपी नामस्मरण करण्यात आले.
ओम श्री स्वामी समर्थ, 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 ओम.
व या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. ओम श्री स्वामी समर्थ.
स्थळी व्यापून उरले स्वामी समर्थ नाम. स्वामी स्वामी स्मरता भजता लागे किनारी नाव. भिऊ नको समी पाठीशी स्वामी वचन हे जाण. कसे फेडशील या जन्मी तू, कसे फेडशील या जन्मी तू स्वामींचे ऋण, स्वामींचे ऋण. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.